सकाळचा नाश्ता हा तर करायलाच हवा, पण नेहमी तेच तेच पदार्थ खाऊन आपण कंटाळतो की नाही? पोहे, उपमा, साऊथ इंडियन पदार्थ किंवा गुजराती पदार्थ खातो आपण आणि हेच पदार्थ नेहमी पण करतो. पण आज आहे ना पोहेंचा तर असा नाश्ता बनवूया. हा नाश्ता खाल्ल्यानंतर तुम्ही कांदा पोहेऐवजी तुम्ही हाच बनवणार, कारण खायला इतका टेस्टी लागतो. तर सर्वात आधी मिक्सरचं जार घ्यायचं आहे, म्हणजे मिक्सरचं भांडं. नंतर एक वाटी किंवा एखादा कप घ्या, म्हणजे तुमचं मेजरमेंट एकदम परफेक्ट होईल आणि अजिबात चुकणार नाही. त्यानंतर मी ते एक एवढी वाटीभर मी ते पोहे घेतलेले आहेत. पोहे सर्वात आधी साफ करून घेतलेले आहेत, म्हणजे एखाद्या गाळणीने गाळून घ्यायचे आहे. आणि ज्या वाटीने पोहे घेतलेले आहेत तेवढीच अर्धी वाटी इथे मी रवा घेतलेला आहे. एवढंच प्रमाण परफेक्ट घ्यायचं आहे. आणि त्याच वाटीनंतर मी ते पाव वाटी इथे मी बेसन पीठ घेतलेलं आहे. म्हणजे जेवढा रवा घेतला आहे ना, रव्याच्या अर्धं होतं बेसन घेतलेलं आहे. आणि इथं अर्धी वाटी मी दही घेतलेलं आहे. 2 चमचे पाणी टाकून घेतलं होतं, मी थोडीशी पातळ करून घेतली आणि थोडीशी मिरची घेतलेली आहे टेस्टनुसार. 1 चमचाभर साखर घ्यायची आहे, चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं. नंतर इथे 4 ते 5 इथे मी लसूणच्या पाकळ्या टाकलेल्या आहेत. तुम्ही थोडं इथे आलं पण टाकू शकता, माझ्याकडे अवेलेबल नव्हतं म्हणून मी ते स्किप केलेलं आहे. नंतर मी एवढी 1 वाटी पाणी घेतलेलं आहे. पाणी सर्वात आधी पूर्ण टाकायचं नाही, थोडं थोडं करून हे पाणी टाकून हे सर्वांची छान पूर्णपणे बारीक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आधी थोडंसं मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे, परत पाणी टाकून परत इथे छान पेस्ट बनवण्याची आहे. बघा किती स्मूथ अशी पेस्ट तयार झालेली आहे, अजिबात गुठळ्या नाही, काहीच नाही, एकदम छान तयार झालेली आहे. नंतर इथे एखादं वाटी किंवा तुम्ही पातेलं घ्या, एकदम मोठंवालं, म्हणजे तुम्हाला डवळायला किंवा घोळायला सोपं जाईल. मी ते पातेलं घेतलेलं आहे. आपण पेस्ट तयार करून घेतलेलं आहे, बॅटर या पातेल्यामध्ये ओतून घ्यायचं आहे आणि आपल्याला जे राहिलेलं पाणी आहे ते इथं टाकून घ्यायचं आहे. आणि ते मिक्सरला भांड्याला पूर्णपणे ते पाणी आणि बॅटर मिक्स करून हे पाणी आपल्या पातेल्यामध्ये ओतून घ्यायचं आहे. चमच्याने याला कंटिन्युअसली 2 ते 3 मिनटं फेटून घ्यायचं आहे. आणि इथं मी कलरसाठी थोडीशी अर्धा चमच्यालाही कमी एवढी हळद टाकायची आहे. हळद थोडी कमीच टाकायची, जास्त पण टाकायची नाही. तुमच्याकडे जर येलो कलर असेल तर तुम्ही येलो कलर टाका हळदच्या ऐवजी, कारण आपण इथे इनो टाकणार आहोत. इनो आणि मग हळद रिॲक्ट करतात, म्हणून मी हळद एकदम कमी टाकलेली आहे. आणि 1 चमचाभर मोठा चमचा हे तेल टाकलेलं आहे. चमच्याऐवजी ना तुम्ही इथे हाताने गोळा, हाताने ना एकदम छान पद्धतीने होतं आणि ते हाताने केल्यामुळे ते बॅटर एकदम स्मूथ होतं. कंटिन्युअसली मी याला 5 ते 7 मिनटं याला मी असं ढवळून घेतलेलं होतं आणि याला झाकून ठेवायचं आहे 10 ते 15 मिनटं. तुमच्याकडे जेवढा वेळ असेल तुम्ही इथे झाकून ठेवू शकतात, पण 15-20 मिनटापर्यंत भरपूर होतं. आता ते साईडला ठेवलं आहे, तोपर्यंत इथे मी कढाई ठेवलेली, कढाईमध्ये एक ग्लासभर पाणी टाकून घेतलं, एक रिंग ठेवून घेतली. नंतर एखादी प्लेट किंवा एखादा ताट घ्यायचं आहे, तुमच्याकडे जे अवेलेबल होत असतं ते, किंवा तुम्ही ज्याच्यामध्ये ढोकळा बनवता तुम्ही ती प्लेट इथे घेऊ शकतात. याला इथं तेल किंवा तूप तुम्हाला वाटेल ते तुम्ही इथे लावून घ्यायचं आहे. नंतर आपलं बेटर पण एकदम छान असं फुगलेलं आहे. हे बघा, रवाने पूर्ण पाणी शोषून घेतलेलं आहे. वरून त्याच्यामध्ये थोडंसं परत पाणी टाकायचं आहे आणि मी इथं इनो घेतलेला आहे, इथं लेमन फ्लेवर घेतलेला आहे आणि इनोचं पूर्ण पाऊच अजिबात टाकायचं नाही. जास्त इनो टाकल्यामुळे ना पूर्ण रेसिपीची टेस्ट आणि रेसिपी पूर्ण बिघडून जाते. म्हणून हे बघा, मी छान असं ढवळून घेतलेलं आहे आणि थोडंसं परत वरून पाणी टाकून याची छान पेस्ट तयार करून घेतलेलं आहे. सोडा टाकल्यामुळे पटकन ही प्रोसिजर करायची आहे आणि प्लेटमध्ये ओतून आपण याला स्टीम करून घेणार आहोत 20 मिनटं. विकेंडला तर सर्व घरीच असतात, पण सर्वांना कांदे पोहे खाऊन पण कधी कधी खूप कंटाळा येतो. म्हणून हा पदार्थ तुम्ही ट्राय करा, तुम्हाला खूप आवडेल आणि घरातल्यांना पण सुद्धा नक्कीच आवडेल. ही प्लेट पटकन पाण्यामध्ये ठेवून याच्यात चिमूटभर इथं मी इथे लाल तिखट घेतलेलं आहे आणि त्याच्यावरून असं मी इथे टाकून घेतलेलं आहे. तुम्हाला तर तिखटपणा कमी अजून हवा असेल तर तुम्ही ते स्किप करू शकता किंवा कमी प्रमाणात पण टाकू शकतात. याला मी ते 20 मिनटं स्टीम करून घेतलं. स्टीम करून घेतलं नंतर मी थोडं चेक करून बघितलं होतं, पूर्णपणे शिजला होता. बघा, अजिबात चिटकत नाही आणि याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे आणि मगच कापायचं आहे. नंतर एक छोट्या पॅनमध्ये मी तेल गरम करून घेतलेलं आहे. थोडे जिरे, मोहरी, कढीपत्ता आणि थोडीशी मिरची टाकलेली आहे, कारण मिरची आपण ऑलरेडी आधी टाकलेली होती आणि भरपूर सारा कढीपत्ता टाकायची आहे. आणि ही फोडणी आपण तयार केलेल्या रेसिपीवरती ओतून घ्यायची आहे. ज्याप्रमाणे आपण ढोकळ्याला बनवतो तसंच आपण इथे ही प्रोसिजर करायची आहे. हे करून घेतल्यानंतर छान असं चाकूने किंवा सुरीने तुम्ही कापून घेऊ शकतात आणि गरमागरम मस्त हे सर्व करायचं आहे. बघितलं किती सुंदर असा हा नाश्ता दिसतो आहे आणि पटकन होणार आहे, वाटणारही नाही हे पोह्यांपासून बनवलेले आणि खायला तर इतकं सुंदर लागतो ना, विचारूच नका. बघा, कापून झाल्यावरती किती छान फुललेला आहे. जास्त पण इनो न वापरता थोड्या प्रमाणातच वापरून बनवला होता. चला तर मग तुम्हाला कशी वाटली ही रेसिपी कमेंट करून नक्की सांगा आणि थोडीही जर आवडली असेल तर माझ्या चॅनलला खूप सारा सपोर्ट करा. आणि हो, नेहमीप्रमाणे व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया एक नवीन रेसिपीसोबत. Bye bye, enjoy.